पहि- प्रथमतः तर मी सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि माझे सभासदांचे आभार मानतो, कारण की याच्या अगोदर आम्ही मीटिंग घेऊन विषय झाला का बुवा काय करायचं इथून पुढं, तर त्यांनी सांगितलं आपल्याला कोणत्या झेंड्याखाली राहायचं नाही आहे, आपण फक्त रिक्षा संघटना, रिक्षा आणि टॅक्सी संघटना म्हणून राहायचं आणि अध्यक्ष म्हणून मी काम करायला तयार आहे. त्यांनी सांगितलं तुम्हीच अध्यक्ष राहणार, उपाध्यक्ष आमच्या इथं बसलेले आहे आत्ता. आणि सर्वांनी सांगितल्यानंतर मी हा निर्णय घेतला का पंचेचाळीस एकोणीसशे जवळजवळ मी चौऱ्याऐंशी साली आम्ही शिवसेनेत शाखा ओपन केली. चौऱ्याऐंशी साली मी शाखा ओपन केली. शाखा ओपन असताना झाले असताना आमचे फक्त पन्नास सभासद होते, आज पाचशे सभासद आहे. आणि ही वाटचाल करत असताना शिवसेनेचं एवढं धडाडीने काम केलं या तालुक्यामध्ये, शहरामध्ये, त्याच्यामुळे मला शहर प्रमुख पद भेटलं. त्याच्यानंतर माझी धर्मपत्नी दोनदा नगरसेविका झाली, मी तिसऱ्यांदा पक्षाने मला चान्स दिला. बिपिनदादा, आमदार ताई स्नेहलता कोल्हे, विकी भैया यांनी मला मतदान करून मला हाऊसमध्ये पाठवलं, तीन वेळेस नगरसेवक केलं. परंतु पक्षश्रेष्ठींनी कधीच आमच्या कामाची दखल घेतली नाही. त्याच्यामुळे पंचेचाळीस वर्ष मी काम करून बी रिक्षा संघटनेची आणि आमची जी अवस्था आहे आज ती सारखीच आहे. म्हणजे कोणाला नाव न ठेवता मी या विचाराचा माणूस आहे. मी माणसं खूप कमवले, पण जीवनामध्ये मला पैसा कमावता नाही आला किंवा कोणाला लोबाडता नाही आला. हे काम मी कधीच केलं नाही. आणि आज त्याच्यामुळे माझ्या मुलां मुलांना बी त्रास झाला, तो माझ्या फॅमिलीला झाला, रिक्षा संघटनेला बी त्रास झाला, बऱ्याच राजकीय घडामोडीमध्ये सर्वांना त्रास होत गेला. पण आमचे रिक्षा आणि टॅक्सी युनियनचे सभासद भक्कम असल्यामुळे ते खंबीरपणे पंचेचाळीस वर्ष आमच्या संघ राहिले. आणि याच्यातून हा निर्णय झाला का बुवा मी माझा उपजिल्हा प्रमुखाचा आणि शिवसैनिकाचा राजीनामा द्यायचा, तर आम्ही सर्वांनी ठरवलं आणि तो राजीनामा दिलाय.
या काळामध्ये अ, काय काय संघर्ष तुम्हाला करावा लागला आणि नेमकी पक्षश्रेष्ठींची नाराजी कधीपासून तुमची आहे?
सुरुवातीला तर बाळासाहेब ठाकरेंची विचाराची शिदोरी घेऊन आम्ही चाललो होतो.
ते बाळासाहेब ठाकरे होते. पण त्याच्यानंतर मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांशी काम केलं, आदित्य साहेबांसंगही काम केलं. पण जी बाळासाहेब ठाकरेंची जी विचारण्याची पद्धत, मायेने हात जरी पाठीवर टाकला तरी माणसाला बरं वाटत होतं, काही अपेक्षा नव्हती. पण एवढा संघर्ष करून आमच्या नशिबाला काहीच नाही आलं आणि प्रेक्षश्रेष्ठी अजिबात दखल घेत नाही. त्याच्यामुळे मी हे पाऊल उचलतोय. आणि माझे तब्येतीचे बी मेडिकलच्या डॉक्टरांनी सल्ला दिला, काही माझे मित्र आहे त्यांनी सांगितलं आता थांबून घ्या, रिक्षा संघटना फक्त सांभाळा तुम्ही, नाहीतरी सामाजिक धार्मिक कामामध्ये अग्रेसर राहता, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि पाणी आंदोलनामध्ये जवळजवळ पन्नास एक मुलं माझे जवळजवळ साठ दिवस जेलमध्ये होते. त्याच्यानंतर आत्ता बी एका शिवसैनिकाची टपरी उचलल्या गेली, आम्ही भांडायला गेलो. भांडायला म्हणजे मी तर तिथं सोडत होतो, तुम्ही पाहिलेले, मी सोडत होतो तरी चार वाजेपर्यंत माझं नाव नव्हतं, चार वाजता माझं नाव टाकलं गेलं. त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते, तरी मी आम्ही तेरा दिवस म्हणजे शहर प्रमुख, व्हाईस प्रेसिडेंट, म्हणजे जो टपरीवाला एक जण आमच्या संघ होता त्याचे तिन्ही भावांचे नावं टाकले गेले, बावड्या निकमचं नाव टाकलं गेलं. असे आम्ही तेरा दिवस जेलमध्ये बसलो. काही लोकांनी पेढे वाटले गावामध्ये आम्ही जेलमध्ये बसल्यामुळे. ते ही प्रवृत्ती ही आसुरी प्रवृत्ती राहते आणि हा थोड्या दिवसाचा क्षण राहत. आम्ही कष्ट करणारे माणसं आहे, मोलमजुरी करणाऱ्यांचा मुलगा जर ध्येय चांगलं असलं आणि हे चांगलं असलं तर काही करू शकतो, हे आपण कोपरगावला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी फ्रंटला राहिल्यामुळे सारे अटॅक माझ्यावरच व्हायचे आणि ते अटॅक माझ्या घरच्यापर्यंत गेले, संघटनेपर्यंत गेले, तरी आम्ही सहन केले, कालपर्यंत सहन केले. काल पण मी
भाऊ, आज तुम्ही ठाकरे गटाचा राजीनामा देत आहे, इतर कोणत्या पक्षात जाण्याचा विचार आहे का?
नाही
आणि राजकारणासंदर्भात काय सांगाल? इतर पुढच्या निवडणुका लढवणार आहात का? राजकारण तुम्ही राजकारणात सक्रिय असणार की फक्त समाजकारण करणार?
नाही नाही मी राजकारणात अजिबात सक्रिय राहणार नाही. फक्त माझ्या संघटनेला आणि सभासदाला, समजा एखादा आजारी असेल त्याला जो मदत करणार असेल, सभासदांना ज्यांचे शैक्षणिक पोरं आज शाळेमध्ये त्यांना फीच्या बाबतीत सवलत देणार असेल, त्यांना मदत करणार असेल, अशा लोकांसंगच आम्ही पाठीमागं उभे राहणार.